वलगाव ते पूर्णानगरपर्यंत पूर्ण रस्ता खड्डेमय झाल्याने प्रशासनाला अनेक वेळा निवेदन देऊन सुद्धा जाग आली नाही असा आरोप स्थानिक नागरिकांनी केला. मार्की फाट्याजवळ काल भीषण अपघातात एका युवकाचा निष्पाप बळी गेलाय. सार्वजनिक बांधकाम विभागाने त्यांच्या अंगावरचे घुंगट लुटवण्यासाठी तात्काळ त्या ठिकाणी टीम पाठवून खड्डे बुजवण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. या मार्गावरील खड्डे याआधी बुजवले असते तर असा भीषण अपघात या ठिकाणी घडला नसता. प्रशासन या मार्गावर अशी किती निष्पाप बळी घेण्याची वाट तर बघत नाही ना, असा सवाल नागरिक करीत आहेत. अचलपूर सब डिव्हिजनचं काम उत्कृष्ट दर्जाचं तर अमरावती सब डिव्हिजनचं काम थातुरमातुर का होत आहे? अमरावती परतवाडा हा मार्ग मध्य प्रदेशला जोडणारा असल्याने या मार्गावर अपघाताच्या घटना देखील दिवसेंदिवस वाढत आहे. चिखलदरा विदर्भाचं नंदनवन असल्याने पर्यटकांची देखील गर्दी पावसाळ्यामध्ये वाढत असते. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाने त्वरित रस्त्याचं काम करण्यात यावं अशी मागणी नागरिकांनी केली आहे.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला या सरकारचं एक समजत नाही की या रोडवर एवढा मोठा महामार्ग आहे अमरावती परतवाडा, हा समोर एम पीला जोडतो. या रोडवरचं अम आशेगावपर्यंतचं काम निकृष्ट दर्जाचं असते. आशेगावपासून काम एकदम तर चांगलं आहे, तुम्ही गाडी तिथून फुल स्पीडनं नेऊ शकता. एक तर कसे ते लोक लोकप्रतिनिधी तिकडले काम दाबून घेतात किंवा इकडल्या लोकप्रतिनिधी ते ताकद नाही. जेव्हा पहा तेव्हा ह्या रस्त्यावर हे भात अमरावती पूर्णानगरपर्यंत सर्व खड्डे पडलेले आहे. यामुळे कसं येणाऱ्या काल एखादा मृत्यू झाला, त्या मृत्यू झाला त्या वडिलांचा एक आधार तुटला, आधार तुटला. आता त्या वडिलांना पुढची पुढचं आयुष्य जगायचं असं कशा भरोशावर जगावं? सरकारला या रोडवरचे असे जीव गेल्यावर जाग येणार काय, हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि एवढा मोठा महामार्ग असल्यावर या यावर आतापर्यंत काम का होत नाही? अशी कोणची एजन्सी आहे की एका रोडवर एक अर्ध्यातून खड्डे पडत नाही, अर्ध्यातून खड्डे पडतात? मग ह्या भ्रष्टाचाराचं सरकार मूळ लावते काय, किंवा हे लोक लोकप्रतिनिधीची कमजोरी आहे? त्या मतदारसंघातला रोड एकदम चांगला, या मतदारसंघातले रोड चांगले नाही. ज्या रोडवर ट्रॅफिक नाही ते रोड पूर्ण काँक्रिटीकरण झाले. मोर्शी अमरावती काँक्रिटीकरण झाला, मोर्शी परतवाडा काँक्रिटीकरण झाला, परंतु एवढा मोठा महामार्ग असल्यावर अमरावती परतवाडा एमपी जोडणारा यावर कोणत्याच लोकप्रतिनिधीचं प्रतिनिधीचं मंत्र्याचं की कोणताच लक्ष नाही. यांचं फक्त इथं पडणाऱ्या मृत्युमुखी लोकांची नोंद करण्यात हे गुंग आहे. किती मोड किती मरतात किती मरतात यांचं कोणताच दबाव पीडब्ल्यूडी वर आहे नाही. जेव्हा पाहिलं ते आपल्या मन. आणि यांचं काम करण्याची पद्धत बघा, ऐन पावसाळ्यात काम करतात. पावसाळ्यात कोणता असा डांबर आहे की ते वितळून जाते, वितळल्याशिवाय डांबरीकरण होत नाही आणि यांचं डांबरीकरण हे पावसाळ्यातच असते. त्यामुळे याच्यावर यांच्यावर सर्वात पहिले पीडब्ल्यूडी वर कारवाई झाली पाहिजे. बाकी मग
या भरपूर वर्दळीचा महा महा- महामार्ग आहे. इथून आमदार, खासदार, मंत्री सर्व जातात, पण ते सर्व डोळे बंद करून जातात. त्यांना गड्डा दिसतच नाही, कारण की त्यांच्या ढुंकणाला झटका बसत नाही का नाही, त्यांच्या गाडीला शॉकअप बसते, त्यामुळे त्यांना झटका बसत नाही आणि त्यांच्या घरातलं कोणी मृत्युमुखी पडत नाही, त्यामुळे त्यांना समजत नाही. आम्ही गिरीश साहेबांकडे पुष्कळ वेळा याची तक्रार केली आणि आम्ही स्वतः इथं आंदोलन सुद्धा केलं, परंतु त्याचा काहीच फरक पडला नाही. तक्रार केली, दुसऱ्या दिवशी येतात, मुरुम टाकून निघून जातात. हा, आणि लोकांचे बळी गेले तर जाऊ द्या, त्यांना त्याचा काही दुःख नाही आहे. मंत्री संत्री सर्व आपल्या झोपेत चालून राहिले, झोपेत आपले जीवन जगून राहिले, त्यांना पब्लिकशी काही घेणं नाही आहे. ज्या अर्थी ते एवढ्या मोठ्या महामार्गावर लक्ष देऊ शकत नाही, तर ते काय तुमच्या श- गावावर तुमचा विकास करू शकतील? काहीच करू शकत नाही. पूर्ण भ्रष्टाचारानं माखलेलं सरकार आहे, त्यामुळं या रस्त्याची अशी दुर्दशा होणार आहे. सरकारला म्हणा, पीडब्ल्यू ला म्हणा, तर पैसा नाही आहे. मग पैसा गेला कुठं? सरकार म्हणते आम्ही विकास करून राहिलो, मग कसा विकास? विकास कुठला आहे? हा.